पॅसिफिक ओशन मध्ये ही जी रिंग आहे याला पॅसिफिक रिंग ऑफ फायर म्हटलं जाते, कारण इथे सर्वात जास्त भूकंप आपल्याला बघायला मिळते. पण हे भूकंप का बरं येतात, त्यासाठी आपल्याला समजावं लागेल की भूकंप येतात कसे. मित्रांनो, ही आहे आपली पृथ्वी. पृथ्वीच्या सर्वात वरील थराला क्रस्ट म्हणतात. क्रस्टच्या खाली आपल्याला मेंटल बघायला मिळते. मेंटलच्या खाली आउटर कोर आहे आणि त्याच्या खाली इनर कोर आहे. हा जो क्रस्ट आहे हा एका पीस मध्ये नाही आहे, 7 मेजर प्लेट्स मध्ये डिवायडेड आहे आणि बरेचसे लहान लहान प्लेट्स आपल्याला बघायला मिळते आणि यालाच आपण म्हणतो टेक्टॉनिक प्लेट्स. आणि दोन प्लेट्सच्या मधात ही जे लाईन आहे याला आपण म्हणतो फॉल्ट लाईन. मित्रांनो, मेंटल थरात अतिशय उष्णतेमुळे कन्व्हेक्शन सेल डेव्हलप होतात, ज्यामुळे त्याच्यावरील थर म्हणजे क्रस्ट यामध्ये हालचाल होते. जेव्हा दोन प्लेट्स एकमेकांवर आढळतात किंवा एकमेकांना स्पर्श करत जातात तेव्हा भूकंप येतो. ही जे पॅसिफिक रिंग ऑफ फायर आहे याचे जे प्लेट्स आहे यांचे एजेस फार रफ आहे आणि या एरियामध्ये जे लहान लहान प्लेट्स आहे ते ऍक्टिव्ह आहे, त्यामुळे इथे बरेचसे भूकंप आपल्याला बघायला मिळतात. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी फॉलो करायला.